सर्वांना प्रथम जे आदिवासी मित्रांनो आज आपण तहसील कार्यालयावर मोर्चे घेऊन आलेलो आहोत आपल्या आंदोलनाच्या प्रमुख भागने आपण सर्वांनी आता सांगितलं विद्यार्थी मित्रांनी आता आपल्या आंदोलनाची मुख्य मागणी आहे की आदिवासी ज्या साडेबारा हजार रिक्त झाले त्या आपल्याला विशेष पद्धतीनुसार सरकारने आतापर्यंत आपल्याला उत्तर दिली तर आम्ही शंभर दिवस करू त्यानंतर तुमची बंदी घेऊ सहा जुलै दोन हजार सतरा रोजी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की तुम्ही आम्ही आधी जरी आहेत की आदिवासीची विशेष पण करा तरी पण सरकार आपल्याला उत्तर देत आहे आपण जबाबदारी आपण इकडं त्यासोबत विषय पाहिला तर मानत जाता होती विद्यार्थ्यांना नियुक्त केलं आहे आणि आता पण दोन एक दो दिवसा पुढचं स्टेटमेंट के त्यांनी केलं आहे की त्या विद्यार्थ्यांना आम्ही एक दिवस खंड देणार त्यांची जी सेवा झाली आहे मानत जाता होती त्यातून पण त्यांना एक दिवस खंड देणार म्हणजे सरकारचा अपमान आहे की यांना अलिप्त करायचं नोकरीपासून एवढे बोलून मी दोनशे पासून पैतो जय हिंद जय महाराज